एक हेकण्या म्हणत होता, जरांगेंना मुंबईत येऊ देऊ नका, त्यांना परवानगी कशी मिळते तेच बघू. अरे हेकण्या सदावर्ते, मनोज दादा जरांगे पाटील मुंबईमध्ये आले पण, आणि एकटेच नाही आले बरं का, तर लाखो मराठ्यांना सोबत घेऊन आले. तू काय, तुझा बाप पण मराठ्यांना अडू शकत नाही. एकदा तिरपे झालेले डोळे सरळ करून बघ, अख्खी मुंबापुरी ना भगवी झालीये. जिथे बघशील तिथे फक्त मराठाच दिसतोय. पूर्वी एक म्हण होती, मुंबई थांबत नाही, मुंबई अगदी कोणासाठीच थांबत नाही, पण आज मराठ्यांनी तीच मुंबई थांबून दाखवलीये. सदावर्ते तुला फक्त भुंकायला ठेवलंय तुझ्या लायकीप्रमाणे. इथून पुढे एकच करायचं, मराठ्यांवरती बोलायचं नाही, नाहीतर हा मराठा समाज जेवढा शांत आहे ना तेवढाच आक्रमक सुद्धा आहे. हा मराठ्यांचा इतिहास आहे, एकदा तो इतिहास बघ. कारण मराठ्यांच्या रक्तामध्ये शौर्य आणि पराक्रम आहे. तुझ्यासारखे छप्पन जरी भुंकायला ठेवले ना तरी मराठ्यांना काहीच फरक पडत नाही, कारण ही लढाई आमच्या अस्तित्वाची आहे, आमच्या हक्काची आहे. त्यात तुझ्यासारख्याचं बोलायचं काम नाही. आणि तुझ्यासाठी एक गोष्ट आधीच सांगून ठेवतो, तुझ्या घराच्या पार्किंगला तू आत्ताच कुलूप लावून ठेव आणि तू पण आहे ना घरातच बस, बाहेर नको निघू. कारण सरपंच मंगेश साबळे सुद्धा मुंबईत आलेत. आठवतं ना सरपंच मंगेश साबळे? का नाही आठवत?